नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. जन्मोजन्मी हाच पती मिळू दे म्हणत महिलांनी लातूर शहरात केली वटसावित्री पौर्णिमा उत्साहात साजरी. लातूर शहरामध्ये आज दिनांक 10 जून रोजी सकाळी 11 वाजल्यापासून महिलांनी जन्मोजन्मी हाच पती मिळू दे म्हणत वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने वेगवेगळ्या भागात मोठ्या प्रमाणात वटवृक्षाची पूजा करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ महिलांसह नवविवाहित देखील उत्साहाने वटवृक्षाच्या पूजेत सहभागी झाल्याचे दिसून आले. वट सावित्री पौर्णिमेनिमित्त जन्मोजन्मी हाच पती मिळो यासाठी वडाची पूजा केली जाते. सावित्रीने सत्यवानाच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करून ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना प्रसन्न करून घेऊन आपल्या पतीचे प्राण वाचवले होते. हे आपल्या पुराणात सांगितल्याप्रमाणे प्रत्येक महिला आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य व जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून वडाची पूजा करून वडाच्या झाडाला दोरा गुंडाळून महिला एकमेकींच्या ओटी भरतात. शहरातील प्रत्येक वडाच्या झाडाखाली आज वटपौर्णिमा निमित्त मोठ्या प्रमाणात महिला वडाच्या झाडाची पूजा करताना दिसून आले. Ratnapur news, Latur.